नमस्कार, आज आपण अगदी मऊ लुसलुशीत भन्नाट चवीची आणि करायलाही अगदी साधी सोपी अशी आंबा पोळीची रेसिपी बनवणार आहोत. तर चला मग ही आंबा पोळी कशी बनवायची ते आता आपण बघू. तर आंबा पोळी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. आपल्याकडं मीडियम साईजचा रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्या, मात्र रवा असा अगदी बारीकच पाहिजे. त्यानंतर सेम वाटीने आपण एक वाटी इथे दूध घेतलंय. त्यानंतर सेम वाटीने आपण एक वाटी इतकी गव्हाची कणिक घेतली, मात्र त्याऐवजी आपण अर्धी कणिक आणि अर्धा मैदा घेतला किंवा पूर्णतः मैदा घेतला तरीही चालेल. आता पोळीचा कलर छान येण्यासाठी आपण यात अगदी चिमूटभर हळद घालू. अगदी सुरेख कलर ह्या हळदीमुळे येतो. त्यानंतर आपण यात थोडंसं चवीसाठी मीठ घालू आणि पोळी मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत येण्यासाठी यात आपण थोडासा खाण्याचं तेल घातलंय. आता कणकेत थोडं थोडं पाणी टाकत आपण ही कणिक अगदी छान मळून घ्यायची आहे. एकदम पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, मात्र हाताने अगदी छान मळून घ्यायचे आणि असे हाताने मळून मळूनच आपल्याला ही कणिक अगदी मऊसूत बनवायची. तर आपण पुन्हा थोडंसं तेल आणि अगदी थोडंसं पाणी टाकून मूठ लावत लावत आपल्याला ही कणिक अगदी मऊसूत करायची आहे. आता झाकण ठेवून काही वेळासाठी आपण ही कणिक साईडला ठेवून देऊ आणि आंबापोळीचं पुरण किंवा सारण तयार करू. आता गॅस ऑन करून त्यावर मी जाडबुडाची कढई ठेवली. त्यात दोन चमचे इतकं साजूक तूप घातले आणि घेतलेला एक वाटी रवा त्यात घातलाय. आता रवा खमंग वास येईपर्यंत आणि हलकासा गुलबट कलर येईपर्यंत आपण छान भाजून घेतलेला आहे. बघा, अगदी छान गुलबट कलर आलाय हलकासा आणि सुगंधही अगदी छान येतोय. त्यानंतर वाटीभर दूध आपण यात घातले आणि ते छान मिक्स करून घ्यायचे. दूध पूर्ण सोकल्यानंतर त्यात आपण सेम वाटीने एक वाटी आंब्याचा रस घातलाय. रस मी मिक्सरला फिरवून घेतला, त्यामुळे छान तो प्लेन झाला. आता रसामध्ये रवा शिजवल्यानंतर आपण सेम वाटीने एक वाटी इतकी साखर घातली आहे. साखर हवी तर आपण थोडीशी कमी घातली तरीही चालेल, मात्र आंबापोळी थोडीशी गोड असेल तरच छान लागते. मात्र आंबा कितपत गोड आहे त्यानुसार आपण ही साखर घालायची आहे. बघा, साखर घातल्यानंतर हे मिश्रण काहीसं सैल झालंय.
मात्र जसजसं हे मिश्रण शिजत जाईल तसतसं ते घट्ट होत चाललंय. आणि बघा आता कढईला हे मिश्रण सोडायला लागलंय आणि गोळा तयार व्हायला लागलाय. आता आपण गॅस बंद करू आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊ. आता पुरण तयार होईपर्यंत आपलं पीठ अगदी छान भिजलेलं आहे. आपण पुन्हा एकदा तेलाचा हात लावून त्याला थोडंसं मळून घेतलंय. आणि आता आता एक छोटासा कणकेचा गोळा घेऊन तो दोन्ही हातांमध्ये छान मळून घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठामध्ये तो डीप करून घ्यायचा आहे आणि छान हलक्या हाताने त्याची पारी बनवायची आहे. तर बघा आपण पारी बनवली आणि साधारण कणकेच्या दीड ते दोन पट आपण जवळजवळ हा पुरणाचा गोळा घेतलाय. आणि आता हलक्या हाताने पारीमध्ये तो दाबत दाबत आपल्याला त्याचा उंडा बनवायचा आहे. तर बघा एरवी आपण पुरणाची पोळी बनवण्यासाठी ज्या पद्धतीने उंडा बनवतो सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला उंडा बनवायचा आहे. पुरण आतमध्ये दाबत दाबत आणि पारी वरती घेत घेत आपल्याला याचं तोंड बंद करायचं आहे. आणि आता हलक्या हाताने आपल्याला ही आंबा पोळी छान लाटून घ्यायची. खूप जाड किंवा खूप बारीक करायची नाही आहे. तर बघा आपली ही आंबा पोळी आता छान अशी लाटून झालेली आहे. तवाही गरम आहे, त्यावर आपण आंबा पोळी घालून घेतली आहे. आता हलकेसे फोड येत आहे तोपर्यंत आपण दुसरी पोळी तयार करू. आणि बघा हलकेसे फोड आले, आपण आता पोळी उलटून घेतली आहे. पुन्हा दुसऱ्या साईडने देखील हलकेसे फोड येत आहेत, तर आपण वरच्या बाजूला आता तूप लावून घेऊ. आणि आता पोळी पुन्हा एकदा उलटून घेऊ. उलटल्यानंतर ह्या बाजूने देखील आपण तूप लावून घेऊ आणि दोन्ही साईडने आपल्याला ही पोळी छान गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायची. पोळी आपली छान भाजून तयार आहे आणि बघा अतिशय सुरेख कलर आलाय आणि अगदी छान सुगंध घरात दरवळतोय. तर अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व पोळ्या आपण तयार करून घेऊ. तर ही आंबा पोळीची रेसिपी अतिशय चवीला छान लागते, करायलाही सोपे आहे. तर ह्या आंब्याच्या सीझनमध्ये आपण देखील अशी आंबा पोळी नक्की ट्राय करा. माझी ही व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.